बातमी डहाणू प्रकल्पातील आश्रमशाळा विद्यार्थ्यांना जेवण पुरवठा करणारी पिकअप पलटी झाली आहे. डहाणू तालुक्यातील कासा सायवन रस्त्यावरील बापूगाव येथे शासकीय आश्रमशाळांना जेवण घेऊन जाणारी पिकअप पलटी झाली आहे. त्यामुळे तीन आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना उपाशी राहण्याची वेळ आली आहे. रात्री 9:30 वाजेपर्यंत पर्यायी व्यवस्था झाली नसल्याने विद्यार्थ्यांना भोजन मिळालं नव्हतं असे विशेष सूत्रांकडून समजते. जेवण घेऊन जाणाऱ्या गाड्या कमी असल्यामुळे ड्रायव्हरला जेवण पोहोचवण्यासाठी तारेवरची कसरत करत या हे पिकअप टेम्पोस चालवावे लागतात. डहाणू तालुक्यातील सायवन आणि दाभाडी चळणी या तीन आश्रमशाळातील विद्यार्थ्यांना सेंट्रल किचनमधून भोजन पुरवले जाते. बोईसरमधील कांबळगाव बेटेगाव येथून भोजन घेऊन ही पिकअप निघाली होती. डहाणू तालुक्यातील बापूगाव येथे ती पलटी झाली. संध्याकाळी 6 वाजता अपघात झाला आणि त्यातील जेवण रस्त्यावर सांडले. त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना मात्र रात्री उशिरापर्यंत उपाशी राहावे लागले. दरम्यान बेटेगाव येथील सेंट्रल किचनमधील अधीक्षक पवार यांना फोन करून विचारलं असता तातडीने खिचडी बनवून पाठवली आहे, एक अर्ध्या तासात हे जेवण विद्यार्थ्यांकडे पोहोचेल असे सांगितले. मात्र पूर्वीसारखेच प्रत्येक आश्रमशाळेमध्ये ताजे वेळेवर बनवलेले जेवण मिळावे म्हणून आता पालक वर्गाकडून मागणी होताना दिसते. News report Mahesh Bhoye, Dahanu.